महाराष्ट्र राज्यासह कर्नाटक राज्यात प्रसिद्ध असणारे आराध्य दैवत राधानगरी तालुक्यातील दुर्गमानवाड येथील गैबी विठलाई देवीची यात्रा आज संपन्न होत आहेत. तर आपल्यासोबत आहेत या गावच्या लोकनियुक्त सरपंच कामे वहीन. तर या यात्रेचं तुम्ही कशा प्रकारे नियोजन केले आज?
आज अ, कर्नाटक, अ, पश्चिम महाराष्ट्र या लो- भागातून लोक आलीत, त्यांच्यासाठी आम्ही अ, रस्ता रस्ता वगैरे व्यव या पद्धतीने व्यवस्थित नियोजन लावलं आहे. त्यांच्या अ, दुकानदारांचं नियोजन केलेलं आहे, बैठक व्यवस्था केलेली आहे, पाण्याचं नियोजन लावलेलं आहे, टँकर व्यवस्था, आरोग्य विभाग आम्ही बोलवलेला आहे, इथं पोलीस प्र प्रोटेक्शन घेतलेलं आहे आणि आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही योग्य ती काळजी घेतलेली आहे.
योग्य ती काळजी घेतलेली आहे. आपल्या गावामध्ये दरवर्षी गुढी होळी पौर्णिमेला यात्रेची सुरुवात होते. होळी उभा करून त्यानंतर गुढीपाडव्याच्या अगोदर चार दिवस आपली मुख्य यात्रा असते. या यात्रेला कर्नाटक, महाराष्ट्र तसेच गोवा या तिन्ही राज्यातून भरपूर असे लोक देवदर्शनासाठी येतात. आपले जे काही नवस असतील ते पूर्ण करून देवीजवळ आपले इच्छा बोलून, आपले नवस बोलून काय असेल ते त्याची पूर्तता करतात. तसेच या यात्रेसाठी ग्रामपंचायत दुर्गमानवाड तसेच आपले देवस्थान कमिटी दुर्गमानवाड गावकरी यांच्या वतीने जे हवे ते सहकार्य केले जाते आणि योग्य ती काळजी घेऊन यात्रा व्यवस्थित पार पाडली जाते.
या देवीचं काय महात्म्य आहे?
या देवीचे महात्म्य म्हणजे पूर्वी असं ऐकण्यात आले, म्हणजे पूर्वीचे लोक सांगतात की आपल्या गावामध्ये तारकासूर नावाचं राक्षस होता, त्याचा वध करण्यासाठी ज्यावेळी लोकांनी देवीचा धावा केला ते ऐकून देवी प्रसन्न झाली व देवीने अवतार घेऊन त्या तारकासुराचा वध केला. तसेच ते वध केल्यानंतर देवी इथे या डोंगरात म्हणजे आपल्या गुप्त झाली आणि लोकांनी आपल्या देवीला उठ आई उठ आई असं बोलल्यामुळे ते उठ आईचं आपलं वाक्याचं जे हां हे होईल त्याच्या विठलाई असं नाव पडले. तसेच या ठिकाणी दरवर्षी यात्रा ही जोरात भरवली जाते, त्यात कोणत्याही प्रकारची कसर गावकऱ्यांच्याकडून होत नाही.
ग्रामविकास अधिकारी आपल्यासोबत आहेत. सर, आपल्या प ग्रामपंचायतमार्फत कशा पद्धतीनं एस टी म्हणा, पोलीस प्रशासन म्हणा, हे कसं नियोजन लागलेलं आहे तुमचे?
आज आपल्याकडं दुर्गमानवाडमध्ये यात्रेमध्ये कर्नाटक राज्य, महाराष्ट्र राज्यातून भाविक आलेले आहेत. तरी त्याच लोकांसाठी आपण ग्रामपंचायतीच्या वतीनं प्रशा पोलीस प्रशासन, तसं आरोग्य विभाग, तसंच ग्रामपंचायत कमिटी, तसेच देवस्थान कमिटी यांच्याकडून आम्ही चांगल्या प्रकारे नियोजन लावून भाविकांची व्यवस्था व्यवस्थितपणे केलेली आहे.
तर ही राधानगरी तालुक्यातील दुर्गमानवाड येथील गैबी विठलाईची यात्रा आज आपण बघू शकताय की मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. राधानगरीहून बी पी एनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.